9 फेब्रुवारी महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांना आज संपूर्ण ठाणे शहरात त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या. एकनाथ शिंदे हे अतिशय संवेदनशील व्यक्तिमत्व आहे हे आपण सर्वजण जाणतोच. रंजल्या गांजल्यांच्या मदतीच्या फाईली त्यांनी कधीही लाल फितीत अडकून ठेवल्या नाहीत. समोर आलेल्या व्यक्तीला त्वरित मदत मिळवून देण्यातच त्यांची ख्याती आहे. इतर लोकप्रतिनिधी व मंत्र्यांनी देखील असेच काम करावे व जनतेच्या प्रती संवेदनशील असावे असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. माननीय एकनाथ शिंदे जेवढे कार्यतत्पर आहेत तितकेच ते मिश्किल स्वभावाचे देखील आहेत. त्यांच्या गावी त्यांनी केलेली बागायत, कोयनेचे असलेले बॅकवॉटर, घनदाट जंगल, अनेक प्रकारच्या वनौषधी, त्यांनी स्वतः लावलेली अनेक फळाफुलांची झाडे, त्यात आंबा, काजू, फणस, ॲव्हाकाडो, रक्तचंदन आणि आत्ताच काही महिन्यापूर्वी लावलेले सफरचंद, स्ट्रॉबेरी यांची काळजी घेण्याकरता आणि त्यांची वाढ किती झाली हे बघण्यासाठी ते वारंवार गावी जात असतात. परंतु मीडियात मात्र मी नाराज असलो की गावी जातो असे सांगण्यात येते. असे म्हणताच एकच हशा पिकला. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे आरोग्य सुविधांचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी 8 कर्करोग मोबाईल व्हॅन, 7 ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट रुग्णवाहिका, 102 क्रमांकाच्या 384 रुग्णवाहिका, 2 CT scan machine, 80 digital head X-ray machine लोकार्पण केले. तसेच राज्यात 6 डे केअर केमोथेरपी सेंटर सुरू करण्याची घोषणा यावेळी करण्यात आली.